नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी बाल गणित या गणित या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक नव्वदवरील खेळणीवाला. तर यामध्ये आपल्याला काय दिसत आहेत? हे खेळणीचं दुकान आहे व या खेळणीच्या दुकानामध्ये ही दोन मुलं खेळणी खरेदी करण्यासाठी गेलेली आपल्याला दिसत आहेत. खेळणीवाला वस्तू व त्याची किंमत आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. काय काय वस्तू आहेत या दुकानामध्ये? चेंडू, चेंडू हा किती रुपयाला आहे? दहा रुपयाला. गाडी आहे पंधरा रुपयाला. आणि हे काय आहे? बासुरी, बासुरी आहे दहा रुपयाला. हत्ती आहे वीस रुपयाला. फुगा आहे पाच रुपयाला. बाहुली आहे पंधरा आणि बॅट आहे पंधरा रुपयाला. सांग बरे, दहा रुपयात कोणकोणती खेळणी विकत घेता येतील? दहा रुपयामध्ये कोणकोणती विकत घेता येतील खेळणी? एक चेंडू घेता येईल, चेंडू नाहीतर बासुरी. हे दहा दहा रुपयाला आहेत. कोणतीही एक वस्तू खरेदी करता येईल. खेळणीवाला सचिनला वीस रुपयांत कोणती खेळ कोणकोणती खेळणी देईल? सचिनला ही हत्तीची वीस रुपयाला एक खेळणी देईल व दोन जर वस्तू त्याने घेतल्या तर एक ही गाडी येईल व एक फुगा फुगा देईल खेळणीवाला. व अवनीकडे दहा रुपये आहेत व बाहुलीची किंमत पंधरा रुपये आहे, तर बाहुली खरेदी करण्यासाठी अवनीला आणखी किती रुपये द्यावे लागतील? बाहुली पंधरा रुपयाला आहे, अवनीकडे दहा रुपये आहेत, तर खेळणीवाल्याला अजून अवनीला पाच रुपये द्यावे लागतील. किती रुपये द्यावे लागतील? पाच रुपये. पाच रुपये द्यावे लागतील. चला पुढे बघूया. एकूण रकमेवर बरोबर कर. या ठिकाणी आपल्याला काही नाणी, नोटा आणि या ठिकाणी एकूण रक्कम दिलेली आहे. हे दहा दहा रुपयाचा दहा रुपयाची नाणी आहे. हे पाच आणि हे एक रुपयाचं नाणं आहे. तर किती होतील मिळून? दहा, पाच, पंधरा आणि एक सोळा. तर या सोळा या अंकावर आपल्याला बरोबर करायचं आहे. दहा आणि दोन बारा, तीन तेरा. किती झाली? तेरा. तेरा या ठिकाणी आपल्याला बरोबरचं चिन्ह द्यायचं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.